नमस्कार मी राहुल कुलकर्णी तुम्हाला मी आज एका व्हिडिओ गेमची खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट महाराष्ट्राने अत्यंत सजगपणे समजून घ्यायला हवी कारण मी ज्या कुर्डवाडी रोडवरती आहे टेंबुर्णी पुढेच आहे पलीकडे पारशी आहे तसं गाव हे व्या व्यापार उद्यमाचं गाव आहे कारण कुर्डवाडीचं जे रेल्वे जंक्शन आहे ते पश्चिम महाराष्ट्रातलं एका महत्त्वाचं जंक्शन म्हणून ते ओळखलं जातं आणि आजूबाजूला चांगला व्यापार आहे इथे जनावरांचा बाजार पण चांगला आजूबाजूच्या गावामध्ये तर त्या कुर्डूवाडी गावामध्ये या व्हिडिओ गेममुळं काय काय घडलं आहे ते आज महाराष्ट्राने समजून घेतलं की मग तुमच्या आजूबाजूला अशा किती गोष्टी आहेत आणि आपण याला खरोखर पायबंद लावू शकतो का कारण मी जेव्हा नागपूरचं हिवाळी अधिवेशन कव्हर करत होतो तेव्हा ह्या गेमिंग संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रपोजल कायदा स्वरूपात आणलं होतं त्यावेळेला त्यांची पण मुलाखत सभागृहातली आणि श्री पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांची पण मी मुलाखत केली होती आणि ती उपलब्ध आहे यूट्यूबवरती ती जरूर बघा की तेव्हा त्यांनी ते ह्याबद्दलची चिंता व्यक्त केली होती पण आधी आपण हा गेम समजून घेऊ तो मित्रा तुझं नाव हो काय पूर्ण बालाजी विष्णू खरे बालाजी राव आधी हे गेम सांगा बरं मला काय हा काय खेळ आहे ते जरा खेळून दाखवा मला असं नाही खेळता येते हां सांगा हे सांगा ना हे कसा खेळ खेळायचा ही जी पिवळ्या अक्षरात दिसतंय का ती आपण पॉईंट टाकून बॅलन्स लावले म्हणजे पैसे आहेत आहे खेळाचं नाव काय खेळाचं फन रुलेट चक्री काय काय फन रुलेट चक्री फन रुलेट चक्री फन रुलेट चक्री आहे आता काय करायचं चक्रीमध्ये काय चक्रीमध्ये बॅलन्स ते टाकते एजंट जण लोक मग आपण ह्याच्यावर पैसे लावायचे आकड्यावर पिवळ्या जे दिसतात ते मी लावलेले आकडा आता ह्याच्यात जर ती आकडा आला तर आपल्याला पैसे येतात जर नाही आकडा आला, आच्छा, आच्छा, कस, र, आला तर अच्छा हे कसिनो सारखं दिसतंय मला हे चक्र फिरवायचं फिरवायचं तो जर आकडा आला तर आपल्याला पैसे मिळाले बरोबर पण त्यासाठी आपण बँकेच्या अकाउंट वरून त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकावे लागतील बरोबर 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 ठीक आहे आपण आपल्या अकाउंट वरून त्यांच्या अकाउंटवर टाकायचं आता हा फोन चक्र चक्री बरं एक मिनिट चालेल बर तर हे जे एजंट आहेत त्याचे ते आपल्या आजूबाजूलाच आहेत का कुरवाटीच आहेत शेजारी टाकायचे ते एजंट मग पुढे पाठवत असणार एजंट आता काही कल्पना नाही पण माझ्या खात्यावर एजंटच्या खात्यावर सोडले सगळं आरटीजीएस ट्रान्सफर पुन्हा फोनपेवर आरटीजीएस आरटीजीएस मारलंय पुन्हा फोनपे वरन सोडले जाई कॅश काय दिलाय काय मग तुम्ही जरा इकडे या बरं उलटू इकड उलटून या इकडे हे चक्री सुरू झालं बघा हे चक्री हे चक्र आता चक्र फिरायला लागले आहे नाही डायमंड पण आहे डायमंड लागल्यावर काय होणार लागले डायमंड तुम्ही अलीकडे आता तुमचं नाव सांगा मला पूर्ण सारिका ताई हे कोण आहेत बर आणि तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत सगळे नऊ जण आहेत नऊ जण दोन दोनधीर हा दोनधीर आणि आमचं मालक मालक काय करते शेती करते रोजान किती रोजगार चालू आहे बायाला आता किती अडीचशे रुपये गड्याला सहाशे सहाशे रुपये गड्याला बाईला अडीचशे रुपये आणि आपल्याला शेती किती होती आम्हाला एकर शेती होती होते बर आणि मुलं तुमची काय करतात मुलं एक कामाला जाते फिटिंगच्या बारावीच बोर्ड आहेत परीक्षा दिली आता फिटिंगच्या कामाला जाते आणि एक बारावीला आहे आता आणि ह्या आजीबाई कोण आहेत सासूबाई तुमचे सासूबाई आणि तुम्ही तुमचं माहेर इथलंच जाय लवळच लवळच दिराचं शिक्षण काय झालं ह्या आठवी आठवी आणि तुमच्या मालकाच त्यांचं काय पाचवी झालं असेल पाचवी दुसऱ्या दिराचं दुसऱ्या दिराचं नववी नववी हा जरा पकडा आता हा जो माझा मित्र आहे मला काही त्याला अवमानित अपमानित करायचं नाही आहे hey, हे ह्युमन सायकोलॉजीशी जे खेळून ह्या मुलाकडनं त्यांना ह्याला फशी पाडून ह्या चक्रीला किती पैसे ह्या मुलाचे गेले असतील असं वाटतं कारण त्यांनी फॅमिली बॅकग्राऊंड सगळं सांगितलं तुम्हाला इमॅजिन करा बरं एक काही सेकंद मी तुम्हाला वेळ देतो काही सेकंदाचा वेळ आपण घ्या आणि आता तुम्ही तुमच्या गावाचं पूर्ण नाव हो सांगा बरं शेंदे सरकारवाडी प्रॉपर ना आ, आ, मला आता आकडा सांगू नका तुम्ही पण साधारणपणे हे पकडा ह्या खेळामध्ये आकडानंतर सांगोप होणार या खेळामध्ये तुमच्या गावातले किती लोक त्या खेळात चक्री खेळव जवळ ह्या गावातले सातशे ते आठशे तरुण तरुण ना बरोबर शंभर टाईम आता ह्या सातशे ते आठशे तरुणांची हा सातशे ते आठशे तरुणांची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे अत्यंत धक्कादायक कहाणी आहे पण आता मी तुम्हाला आकडा सांगतो काही वेळ तुम्हाला तर दिला होता की नाही की तुम्ही विचार करा की ह्या अशा कुटुंबातल्या सदस्यांचे पैसे किती गेले असतील मित्र जरा सांग बरं तुझे पैसे किती गेले माझे बँकेनं अष्ट्याहत्तर लाख रुपये गेलेत आहे असे कॅश स्वरूपात पाच सात लाख रुपये ते गेलेत अष्ट्याहत्तर अधिक पाच हां किती होते अष्ट्याहत्तर किती आहेत अठ्ठ्याहत्तर पाच त्र्याऐंशी त्र्याऐंशी लाख रुपये झालं त्यासाठी आपण किती एकर रान विकलं मित्रा साडेतीन एकर साडेतीन एकर काय भावाने रान विकलं पंचवीस लाख पण कॅनल होता ना रानात गेलेला कॅनलचं रान विकलं पंचवीस लाख रुपये एकर करणार पंचवीस लाख हं हां पंचवीस लाख रुपये एकर किती वर्षापासून तू खेळत होता दोन वर्षापासून काय दोन वर्षापासून थांबा थबा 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 एक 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 टप्प्या टप्प्याने बोलवतो दोन वर्षापासून तू खेळत होता माय

महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघायला पाहिजे आणि तातडीनं तुम्हाला ह्याच्यात काही करता आलं ना ह्या व्हिडिओ गेमच्या पायी जो महाराष्ट्र अक्षरशः बर्बाद व्हायला लागलाय तर ते जरा तुम्ही समजून घेतलं पाहिजे तर आपला देर हे चक्री खेळतोय मोबाईलवर हे लक्षात येत नव्हतं आम्हाला माहिती नव्हतं ना काय करतोय मोबाईलवर हे विचारायला म्हणजे असं काय करतोय तर हाय गावात गेलाय इकडे गेलाय तिकडे गेलाय आल्यावर पण जेवलाय नाही लग्न झालं नाही त्याच्यामुळं काय आम्ही विषय घेतला नाही ना म्हणजे आलं तरी जेवला का खाल्लं का पिल्लं का असं विचारायचं भावानच विचारायचं जेवला का तर आलं जेवण केलं काय करतोय आम्हाला काय माहिती सतत मोबाईल मध्ये आता काय करायचं आता काय करायचं आता विषयच राहिला नाही ना राहायचाच झाले झालंय सगळं मी लेकर आहे ती लेकर आम्ही कामाला का जातोय कामाला जाऊन खातोय लेकराचं काय होणार सो सोकॉल्ड क्रिकेटच्या मॅचेस आपल्याकडे सुरू आहेत ना मला दुले। ता चे ते शेंडीने लक्षात आणून आहे त्या प्रत्येक क्रिकेट मॅच नंतर आणि यूट्यूबच्या अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा ह्या अशा पद्धतीच्या जुगाराच्या सवय लावणाऱ्या जाहिराती आपल्याकडे सतत त्याचा मारा सुरू आहे ते थांबायला पाहिजे हे फार भयंकर आहे ती जी आकडा त्यांनी सांगितला ना सातशे आठशे लोकांचा मी खूप दिवसापासून याच्यावरती बघत होतो तरुण मी जाओं जाओं मी बोललो होतो होतो थांबलो की त्याच्याशी मी जेव्हा जाऊन भेटेन आणि बोलेन तेव्हा मी सांगेन तू किती वेळ खेळत होता पैसे पहिल्यांदा हरल्यानंतर मी थांबतच नव्हते येतील गेलेलं आपले येतील गेलेलं आपले येतील गे कवर होतील म्हणून सर खेळतच राहायचं हे जण लोक म्हणायचे आता थोड्या वेळा आकडा बसल तुझं गेलेलं कव्हर होते जे तुझ्या अमाऊंट पहिले की आज दिवसभर गेले तेवढे कवर होईल दिवसात किती वेळ मोबाईल खेळायचो दिवसात तरी दोन तीन तास रोज कव्हर होण्यासाठी आपले पहिले गेलेलं कवर होता तू पोलिसात तक्रार दाखल केली रडू नका रडून एकतर काय तर आम्हाला न्याय मिळायला पाहिजे ना असं थोडस आम्हाला रडून काय करून येणार आहे का पर्याय काहीतरी तुम्ही बघा मी पर्याय काढणं मी फक्त महाराष्ट्रासमोर हे नीट मांडतोय जर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ह्याच्या ह्या प्रकरणामध्ये नीट लक्ष घातलं किती जणांना अटक केली आतापर्यंत चार जणांना केली मला असं पण कळलं की ज्या पद्धतीनं पोलिसांनी तपास करणं अपेक्षित आहे तो खरोखर झालाय का मी जरा सोलापूरचे जिल्हा पोलिस अधीक्षक माझे मित्रच आहेत मी त्यांना फोन करून विचारणार आहे श्री अतुल कुलकर्णी यांना की ह्या प्रकरणात नेमकं काय झालेलं आहे ते आपण विचारूया पण पहिल्यांदा तू जेव्हा खेळलास किती वर्षापूर्वीची गोष्ट दोन वर्षापासून दोन वर्ष सलग सलग म्हणजे हे पैसे जेवणे आल्यापासून जास्त खेळत होतो कुठं दुधाची पगार फेकार झाली ती गेले की मग पुन्हा दहा दिवसाला पगार दुधाचे होते ना दहा दिवस किती तुझं रोजचं दुधाचं होतं दुधाचे पैसे दोन अडीच हजार दिवसाला होतं रोज ते सगळं त्यात जायचं त्यातच जायचं हे दोन वर्ष चाललं पण आता जमण्याचं पैसे या वर्षात आलता ना गेल्या वर्षी मार्च का जमीन विकली साडेतीन एकर घराशेजारी हो दुसरी घ्यायची होती मग आता तेरा एकर मधली ही साडेतीन तुझ्या वाटेची विकली का सगळी जमीन गेली आमच्या पण वाटेची गेली ना साहेब तरीही हे आठ दिवस झोपत नव्हते की हा प्रकार उघड झाल्यानंतर हा काहीतरी जीवाच बरवाय जीवाच बरवाय करून परत काय पर्याय आपल्याकडे कायच व्हायचं नाही मग काय गेल्यावर माणूस का परत असं वाटलं ना आम्हाला राहू द्या मग जाऊ द्या काय करायचं कुठं नको पोलिसात आपल्या नको काय सुद्धा राहू द्या आपण काम करून खावा आता काय करायचं एवढं गेले तरी आणि मला काही ह्यांची ह्यांची कुणीतरी टिंगल टवाळे करावी असाही माझा हेतू नाही आहे ही जी मानसिकता आहे ना जसं ग्लोबलायझेशनमधून काही गोष्टी ह्या सतत हॅम्पर होत गेल्या आणि लोकांना गरज नसतानासुद्धा लोक जे खरेदी करतात त्याला एक वेगळ्या प्रकारची नशा येतो आणि तुमच्या प्रत्येकाच्या कुटुंबातले असे सदस्य तुम्ही बघा तुमच्या आजूबाजूला असतात आपण त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतो पण ते होत नाही ते विशिष्ट अशा पद्धतीच्या मॉलमध्ये जातात गरज नसणाऱ्या वस्तू विकत घेतात आणि ते एक सायकोलॉजी तयार होते तसं एक गोष्ट तुमच्यावरती हॅमर होते त्या चक्रीची आणि असे मित्र किती खेळ आहेत सध्या मोबाईलवर दहा अकरा गेम माहिती दहा अकरा दहा अकरा गेम तू ज्या गावातला आहेस मधला त्या गावातले किती तरुण मुलं असतात फसलीत आमच्या लवळमधले पन्नास ते साठ मुलं काय फसलीत आणि प्रत्येकाचे पैसे किती आहेत प्रत्येकाचे पंधरा वीस पंधरावीस लाख लाख रुपये माझ्यासारखीच जाण्याची प्रसिद्ध झाली असं रान लिहून दे कुठं काय करून दे मुख्यमंत्री महोदय तुम्ही ऐकताय काय कारण तुमच्याकडे गृहविभाग पण आहे पण मग कुणी आत्महत्या केली याच्यातनं आत्महत्या नाही पण कामाला दुसरीकडे गेले साल धरले दुसरीकडे जाऊन स्वतःचं हे सोडून किती मुलं आहेत असे की ज्यांनी दुसरीकडे जाऊन साल धरलं डवळमधले पाच सहा जण आहेत की बाहेर गेले आणि तरीही त्या गावातल्या अनेकांना असं वाटतं की आपली एक इभ्रत आहे त्या इभ्रतीमुळं आपण आता समाजामध्ये पुढे येऊन कसं बोलायचं आता झालंय तर खरं पण मी आता शेंडे यांच्याकडनं काही गोष्टी समजून घेणार आहे तर ही जी कहाणी आहे ही कहाणी इथे संपत नाही ही कहाणी इथे सुरू होते कारण एक पोलीस केस दाखल झालेली आहे या प्रकरणामध्ये चार ते पाच लोकांना अरेस्ट झालेली आहे आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही कारण ते काही कुटुंब पुढं आलेलं नाही पण जरा शेंडे मला जरा कहाण्या सांगा बरं एक कंडक्टर आहे हां त्यांना विचारलं आता नाही नाही आपण नाव घेत नाही कोणाचं काही लोकांनी यात काही कुटुंबाचं इतकं वाईट झालेलं आहे आत्महत्या सुद्धा लिहिण्याचा प्रयत्न केला आत्महत्या करायचा एका मुलाचं सांगितलं तुम्ही म्हणून एका मुलानी रेल्वे खाली आत्महत्या करायचा प्रयत्न केला ते पाय अक्षरशः दोन्ही पाय ऑलरेडी गेलेले आहेत त्याचे आता तो घरी बसून आहे ह्याच खेळातून ह्याच खेळातून त्याचे पैसे गेल्यामुळे तसं झालेलं आहे पण आता ते सांगायला पुढे येत नाहीत कुर्डवाडीतले किती लोक असते कोरडवाडीतले अनेक कुटुंब यामुळे उद्वस्त झालेले भरपूर कुटुंब उद्धवस्त दोन तीन कहाण्या सांगा बरोबर एक प्रतिष्ठित नागरिक आहेत त्याचे जवळजवळ एक कोट रुपये एक कोट रुपये गेलेले हा एक कोट रुपये एक प्रतिष्ठित नागरिक आहेत कुर्डवाडीतले सगळ्यात मोठे काय होणार आता शेंडेने ही कहाणी सांगितली तर गावाला प्रतिष्ठा असते आणि अशा घटनेमध्ये तर ती निश्चित खोटी प्रतिष्ठा असते कारण आपण फसवलं गेलेलो असतो पैसे तर गेलेलेच असतात आणि पुन्हा फसवलो गेलो ही भावना आणि पुन्हा बदनामी होईल ह्या भीतीपोटी काही लोक शेंडेंनाच नावं ठेवतील की तुम्ही आपल्या गावातली माहिती कशी सांगेन माझं मत आहे की त्यांनी फार उत्तम केलं आहे त्यांनी महाराष्ट्राला जागृत करण्याचा प्रयत्न केला आहे की कुरुडवाडीसारख्या शहरामध्ये हे सगळं सुरू आहे आणि ते सात आठशे लोक फसलेली आहेत शह आहे ना शंभर टक्के ती एक कहाणी तुम्ही सांगितली एका प्रतिष्ठित माणसाची सांगितली अजून एखादी सांगा बरं आहेत काय शेतकरी आहेत काय दूध मी दुधाचा व्यवसाय करतो अनेक दूध उत्पादक दहा दिवसाचे पगार झालेले निम्यारती पैसे ह्याच्यावर घालवलेले असते अनेकांना विनंती केली अरे खेळू व येत नसतात पैसे पण ते राहत नाही त्यांना खेळतातच दहा दिवसाची काय काय दूध उत्पादक आहेत दहा दिवसाचे पगार पूर्ण दहा दिवस कष्ट केलेले पगार पाच मिनिटात घालवलेले लोक आहेत बापरे पूर्ण अख्खं घर गर घरी आहे दहा दिवसाची पगार ह्याच्या नावावरती पाच मिनिटात त्यांनी खातरी कमी केलेला आहे हे कधीपासून शेंडे सुरू दो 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 हे दोन वर्ष झालं कुलवाडी शहरात ही चालू आहे जेव्हा भयानक आहे पोलिसांना माहित नाही का माहित आहे ना सगळ्याला माहिती आहे आणि ऑनलाईन असल्यामुळे कळत नाही या जग असं कुठं दुकान नाही काय नाही मोबाईलवर खेळायचे ज्यांच्याकडे खेळायचे त्याच्या खात्यात बॅलन्स टाकायचा ते ऑलरेडी आपल्याला पैसे दिले किती बॅलन्स सोडतय खेळायसाठी त्यामुळं कोणी बॅलन्स वाढला कोणी पैसे टाकले कळत नाही हसल्यावरच कळते तुम्ही सांगा बरं मला दोन कहाण्या तुम्हाला माहिती असले वर जरा नाव नको कोणाच घ्यायचं आपल्याला तुम्हाला माहिती असलेली दोन कहाणी मला अशाच आहेत पैसे रिटायरमेंट वडिलांचे किती गेले ते साधारण प्रत्येकाचे पंधरावीस पंधरा वीस लाख रुपये असेल ही कधीची गोष्ट आहे तीन चार वर्षाची गोष्ट आहे ही एक झाली दुसरी असं भरपूर आहे पुणे आत्महत्या केली कधी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता एक जणांनी त्यांना त्याच्या पप्पानी त्यातून बाहेर पण काढलं होतं दुसऱ्यांदा परत तेव्हा मार्गाला गेला आणि प्रयत्न केला दोन्ही पाहिजे बापरे कुणाला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं असं आहे का हॉस्पिटलला भरती नाही पण असं बाहेर प्रकरण येत नाहीत इज्जतीसाठी त्या बरोबर सांगत नाही तर एक ह्यानी मला फार हे जरा पकड तुम्ही मला माळकरी दिसता तुम्ही वारकरीची एक कहाणी सांगितली मला ती काय कहाणी वारकरी नाही एक आमच्या जवळच्या पाहुण्याचं आहे की मुलगा काय होतंय की मोबाईल खेळतंय माणसाला वाटतंय की आता लहान मुलगा सुद्धा रडायला दे मोबाईल धरले बाबा ती चूक आहे पालकांची आणि ती तुम्ही दोन कान फटवून त्यांच्या हातातला मोबाईल काढून घेतला पाहिजे मग ते होत नाही हा तू काय करतोय हे लक्षच देत नाहीत आणि ज्या टायमाला तू जातो फोन पे आलेला आहे फोन पेच्या खाली आता ते सिस्टीम म्हणजे अपडेट होतं का सगळं अपडेट झालंय आम्हाला कळत नाही गेम आहेत का गे ते अॅक्युरेट एकदम आहे त्या ठिकाणी बाकी सगळं अपडेट केलं पण ती खालचे जे गेम आले ते आहे असे आहेत त्याच्यामुळे माणसाला लगेच ते सापडत पाहुण्याचं पाहुण्याने त्या मुलांनी रात्रभर ती गेम खेळायचा आणि पंधरा वीस मुलाचं झालं अठरा ते वीसच्या दरम्यान असेल त्यांनी जवळजवळ तीस तीशेक लाख रुपये घालवले घालवल्यानंतर वडिलांना म्हणलं असं असं आहे वडील म्हणले माझे प्रॉविडंट फंड जरी दिला कारण का मी घरासाठी कर्ज काढलेलं आहे माझं होऊ शकत नाही म्हणजे जमीन हे का म्हणला म्हणला वडिलांना वडील म्हणले अरे जमीन विकल्यावर आपलं भागायचं कसं मी पाहिजे का जमीन पाहिजे हे मला सांग शेवटी वडिलांनी पर्याय काढला जमीन विकल्या आणि जे काय लोकांकडनं पैसे घेतले होते ते सारून ती त्यांना व्याजानच घेतले असणार पैसे असं कोण देणार आहे रुपये टक्क्यांनी आता इथं चालतंय दहा रुपये पाच रुपये ते दरम्यान चालतंय असं पण अठरा वर्षाच्या पोराला व्याजानं पैसे देणार आहे त्यांना तरी अक्कल पाहिजे की आपण कुणाला व्याजाने पैसे देतो काय ना पैसे वाढवून मिळतात ना त्यांना काय घेणं देणार आणि हे जे जुगाराचे याच्यामध्ये आहेत ना ते एक म्हणतात दोन नंबर मध्ये पण एक विश्वास असतो इकडेच लोकांचे पैसे देणार पण जुगाराची माणसं बरोबर नेऊन त्याचं व्याज कारण ते इब्रतीला भेटतात ना सगळेजण हे झालं एक किस्सा दुसरा किती जमीन विकली तुमच्या पाहुण्यांवर जमीन किती विकली पाहुण्यान तुमच्या मला वाटतं काय वाहन विकली तुमच्याकडे जमिनी मिळत नाही सगळं पाण्याचं क्षेत्र आहे ऊस एवढा चांगला आहे थोडा एरिया त्यामुळे मला माहिती आहे दुसरं काय आता मी अगदी शेवटची हात जोडून विनंती माझ्याकडनं नाही मी त्याच्याकडनं घेणार हे जरा लाव जरा मित्रांना आता मला तू महाराष्ट्राला सांग तुझं काय म्हणणं आहे जे आता ह्या चक्री खेळात अडकलेले त्यांना तू काय सांगशील चक्री खेळात हिथून पुढे तर कोणी खेळू नये काय येत नाही तर पैसे कोणाशील ते हरते सारखं टाकल एवढं नाही आम्हीच धावतेत पण ते काय पैसे येत नाही माझं असंच पहिलं थोडं गेलं तर पहिले गेलेलं निघते ना निघतेने हिशोबाने माझं ब्याऐंशी त्र्याऐंशी लाख रुपये गेले काय मला आलं नाही जे एजंट पकडले गेले त्यांच्याकडनं पैसे येतील असाय वाटतं माझ काय म्हणणं नाही चक्रीवाली सगळे बंद करावी म्हणजे कोण खेळत आहे एजंट ती सापडावी आणि आम्हाला पण काहीतरी फायदा व्हावा थोडाफार ती जमीन आमची गेली तेवढी तरी सुटावी आहे एवढी आम्ही लिहून पण दिलेले आता ही विकली का लिहून दिली विकलेली विकली, लिए। विकली, लिए विकली ते विकलीच पण तीन एकर लिहून दिलेली ती कशासाठी लिहून दिली खेळच करायचं आधी तीन एकर विकली ती दुसरी पुन्हा लिहून दिली दुसरी लिहून दिली सहा एकर कर आहे का ती केवढ्यात लिहून दिली किती दहा दहा लाख घेतलं असेल किती घेतलं हे काय माहिती आम्हाला तर काय मी तू चा आकडा जे सांगितलं ते शेत विक्रीतला आणि पुन्हा लिहून दिलाय पैशाचा लिहून दिलेला वेगळा आहे आमच्या बस शिल्लक आता काय म्हणजे एवढं काय राहिलंच नाही ना बचत गटाचा हप्ता बरा बचत गटाचा हप्ता आठवड्याला वीस वीस हजार आहेत माझ्या एकटीच्या नावावर महिन्याला वीस हजार जाणं आहे तुम्ही चक्री ह्याच्यासाठी जमीन बी विकली बचत गटाचे बी पैसे काढले हा हा आ? दुसरे व्याजाने बरोबर गायी बी गेले अजून काय काय गेले ट्रॅक्टर पण नाही आता ट्रॅक्टर बी विकले कधी नाही नाही खरं सांगा ट्रॅक्टर लोन काढले लोन काढले ते ह्याच्यासाठी किती काढलं लोन ट्रॅक्टर दोन लाख वीस हजार हे ट्रॅक्टर लोन काढलं अजून सोनं काय होतं काय सगळं किती दोन तीन ती बी ह्याच्यासाठी सोडले ठेवले खासगी सांगणार तिथं आता हे आणायचं ते आणायचंय ट्रॅक्टरला कुठं फण आणायचं नांगर आणायचं असं म्हणून आमच्याकडनं नेलं ना आम्हाला काय माहिती असं करतय म्हणून म्हणजे डोक्यात झालं नाही ना आणि सगळं बघते तर मालक एवढा वेळ मोबाईल खेळतो म्हणजे ले आपल्याला कधी संशय नाही का आला नाही नाही आला असं करायला असंच वाटत नाही ना काय व्यसन कुठलं नाही जरा फक्त मोबाईलचं व्यसन आणि किती वेळ रात्रभर किती वेळ खेळायचा ज्या वेळेला मोबाईल त्याच्या हातात असायचा दिवसभर हातात का मोबाईल दिवसभर इकडे जातोय असं संशय असं वागलंच नाही ना माणूस त्याच्यामुळे विषय नाही हे सोनं सोडून अजून काही दिलंय का बाई शुर्ण, शुर्ण, शुर्ण हम हम अत्यंत धक्कादायक आहे हे सगळं आणि महाराष्ट्रानं वेळीच जाग व्हावं असं हे चित्र आहे भेसूर आहे हे चित्र कारण आता हे दोन वर्षातलं कुरडवाडीतलं प्रकरण हे पश्चिम महाराष्ट्रातल्या आणखी किती गावात आहे का मी अनेक गावाच्या पारावर बघतो हल्ली मुलं ते बसतात चार पाच जण ते काहीतरी वेगळाच खेळ आहे अजून लुडो लुडो आहे पबजी आहे है, है ना आणि आता हा चक्री आहे ह्याच्याकडे ते बारा खेळाची नाव तर का तुला कोणती कोणती खेळायचे खेळ खेळत नाही तुला माहित असेल नाव सांगत फक्त एवढेच मला माहित होते त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनला यांनी कंप्लेंट दिल्यामुळं ऍटलीस्ट हा गोढा तरी उघडकीस आला आहे आता ह्या गुन्ह्यामध्ये चौघांना अटक केली आहे पुढच्या गोष्टीबद्दलची आणखी कारवाई पोलिसाकडनं होणं अपेक्षित आहे आपण बघूया की यात पोलीस काय करतात मला जेवढा याचा पाठपुरावा करणं शक्य आहे तेवढा आम्ही जरूर करू पण तुम्हाला तीच विनंती तुमच्या घरातला छोट्यात छोटा पाल्य किंवा मोठा मनुष्य हा अशा पद्धतीनं सतत मोबाईलवरती स्वाईप करत असेल आणि व्हिडिओ गेम खेळत असेल तर प्रसंगी त्याला कानफटवा कारण हे जे ह्या कुटुंबाचं दुःख आहे त्यालाही त्याच्या डोळ्यात मला दिसतं की त्याही डोळ्यात आश्रूच आहेत पण तो गुन्हा घडल्यानंतरच्या पश्चातापाचे ते अश्रू आहेत मी गुन्हा म्हणणार नाही कृत्य घडल्यानंतरच्या पश्चातापाचे आश्रू आहेत आणि त्या कुटुंबाला आता आयुष्यभर ते भोगावं लागणार आहे पिढी बरबाद झालेली थांबूया था था। था था। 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 आपण इथे हे ज्या व्हिडिओबद्दल तुमचं जे मत आहे ना ह्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि हे व्हिडिओ घराघरामध्ये जाऊ धन्यवाद थांबूया